अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना शेतकऱ्यांना मोठी भेट दिलेली आहे. कृषी क्षेत्रासाठी 1.50 लाख कोटींची तरतूद केली असून सरकार नैसर्गिक शेतीला चालना देणार आहे. शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म देखील उभारले जाणार असल्याची माहिती समोर येते. शेतीला संलग्न क्षेत्रांसाठी 1.52 लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. भाज्यांच्या उत्पादन वाढीसाठी क्लस्टर स्कीम उभारण्यात येणार आहे. तर खरीपासाठी 400 जिल्ह्यांचा डिजिटल सर्व्हे देखील राबवला जाणार आहे. 6 कोटी शेतकऱ्यांची माहिती लँड रजिस्ट्रारवर आणली जाणार आहे. तर 5 राज्यांमध्ये नवीन किसान क्रेडिट कार्ड दिले जाण्याची घोषणा बजेटमध्ये करण्यात आली आहे. तेल उत्पादनामध्ये स्वावलंबी होण्यासाठी सरकारकडनं विविध उपाययोजना केल्या जाणार आहेत. सोयाबीन, भुईमुग, तिळांचं उत्पादन, साठवण, मार्केटिंगवर विशेष लक्ष दिलं जाणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्पावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कृषीप्रधान देश असताना शेतीसाठी या अर्थसंकल्पात कोणतीही चांगली तरतूद करण्यात आली नसल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली. शेतीच्या वस्तूंवरील जीएसटी माफ करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती, मात्र त्याचा विचार अर्थसंकल्पात करण्यात आलेला नाहीये. वाशिम जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. पाऊस खरीपाच्या पिकांना पोषक ठरत असल्यानं पिकं बहरू लागली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर दुसरीकडे जुलै महिना संपत आला तरीही जलपातळी खालावलेलीच आहे. त्यामुळे प्रकल्पातील जलपातळी वाढवण्यासाठी जिल्ह्यात सलग जोरदार पावसाची आवश्यकता आहे. नंदुरबार जिल्ह्यात पाऊस कमी असला तरी पेरणीची 98% उद्दिष्ट पूर्ण झाली आहेत. सर्वाधिक 1,15,000 हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात आली. जिल्ह्यात आतापर्यंत 2,70,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली. सोलापुरात यंदा झेंडूची पिकं बहरली आहेत. पावसानं योग्य वेळेत हजेरी लावल्यानं झेंडू पिकाला फायदा झालाय. आता चांगला बाजारभाव मिळण्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. मालेगाव तालुक्यातील ठाकुर्डीमध्ये प्रणव ठाकरे या प्रगतशील शेतकऱ्यानं आधुनिक शेती करत लाखोंचं उत्पन्न मिळवलं. त्यांनी 2.5 एकर शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि सेंद्रिय पद्धतीनं शेती करत 1000 डाळिंबाची लागवड केली आहे. यामध्ये पहिल्या 2 बहारात 10 लाखांचं उत्पन्न मिळालं. आता तिसरा बहार असून यातही 15 ते 18 टन उत्पन्न अपेक्षित आहे.
दुसऱ्या बहाराला आणि पहिल्या बहाराला खर्च होता जाता तीन तीन, पहिल्या बहाराला 3 लाख आणि दुसऱ्या बहाराला 8 लाख खर्च होता जाता आम्ही उत्पन्न घेतलेलं आहे. आणि या बहाराला सुद्धा जवळजवळ 131, 130, 35च्या रेटने मागितला गेलेला आहे, पण आपल्याला 150 प्लसची अपेक्षा आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. पूर्ण जवळजवळ सेंद्रिय पद्धतीने 80% बागा आम्ही या ठिकाणी पिकवलेला आहे.
मराठवाड्यामध्ये सध्या पीक परिस्थिती उत्तम असून देखील पीक कर्ज वाटप रखडलेलंच आहे. आजवर 48% पीक कर्ज वाटप झालेलं आहे. त्यातही बँकांकडून शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते, त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. शासनाचे आदेश असताना देखील बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. बँका वेळीच सुधारल्या नाहीत आणि शासनानं लवकरात लवकर दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकरी नेते बाळासाहेब घाटुळ यांनी दिलाय.
शासनाचे सक्तीचे आदेश असताना ज्या शेतकऱ्याकडे कर्ज आहे त्या शेतकऱ्याचं पुनर्गठन करून त्यांना परत कर्ज द्या, नवीन कर्ज द्या, परंतु बँका ह्या कर्ज देत नाहीत. शेतकरी हेलपाटे मारत आहेत, त्यामुळं शेतकरी निराश झालेला आहे आणि या निराशेतून शेतकरी आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढल अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळं या वेळीच जर या बँका सुधारल्या नाही तर एक शेतकरी म्हणून आम्ही मोठं आंदोलन उभं करू आणि त्याची सगळी जबाबदारी शासन आणि बँकावर राहील.
बीडच्या आष्टी तालुक्यामध्ये खिळदगाव आणि इतर गावांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. गेल्या 10 दिवसांपासून रोज पाऊस बरसतोय, त्यामुळे उडीद, मूग, बाजरी यासोबत इतर पिकांचं अधिक पाणी झाल्यामुळे नुकसान झालं. तर पिकं पिवळी पडलेली आहेत, तर अनेक ठिकाणी शेतीची देखील नासाडी होतीये.
बाजरी, मूग, अजून सोयाबीन भरपूर पाऊस झाला. 15 दिवसापासून इतका पाऊस होतोय ना, ढगफुटीसारखा पाऊस झाला आहे. नद्या नाले वावरं सुद्धा खांदून गेलेत भरपूर काय काय जागेवरती. वावरं म्हणजे असे ताले टाकलेले आहेत ना, ते पूर्ण फुटू फुटू जाऊन होते तेवढे पिकं टोटल 100% नुकसान झालं आहे.
पिकाची परिस्थिती खूप वाईट आहे. एक 10 दिवसापासून सलग पाऊस चालू असल्यामुळं एक 70-10 एकरमध्ये आमचं भरपूर नुकसान झालं आहे. उडीद असून द्या, बाजरी असून द्या किंवा सोयाबीन असून द्या, हे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. पण शासनाचे प्रतिनिधी म्हणून काय आणखीन कोणी पाहायला वगैरे आलेले नाहीत, काय नुकसान झालं आहे का किंवा कोणी काही चौकशी वगैरे केलेली नाही त्याच्यात.
वर्ध्यातील कारंजा तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तालुक्यातील 5000 हेक्टरपेक्षा जास्त शेतातील शेतपीक खरडून गेलं, तर 11 गावातील 23 घरांची पडझड झाली असून 8 जनावरांचा मृत्यू झालाय. त्यामुळे शेतकरी पशुपालकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत.
कपाशी, सोयाबीन याचंही नुकसान झालेलं आहे. पण त्याच्यासोबत सगळ्यात मोठं नुकसान हे झालं की शेतातली माती गेली आणि या शेतात आता गोटे आहे. आणि या नाल्याचं जर खोलीकरण शासनानं त्वरित केलं नाही तर आमच्या शेतात माती हे राहणारच नाही असं लक्षात येऊन झालेलं आहे.
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा.
महसूल प्रशासनाच्या चुकीमुळे वाशिमच्या सुकांडातील 100हून अधिक शेतकरी पीएम किसान सन्मान निधीपासून वंचित राहिलेत. सुकांडातील 100हून अधिक शेतकऱ्यांना महसूल विभागानं झोडगातील रहिवासी दाखवल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. त्यांना या योजनेचा हप्ता मागील 2 वर्षांपासून बंद झालाय. नाशिकमध्ये पावसाअभावी अनेक ठिकाणी पेरण्या रखडलेल्या आहेत. जून नंतर पावसानं दिलेली ओढ जुलै महिना अर्धा संपला तरी कायम आहे. दुकानदारांनी पावसाळ्यासाठी खतं भरून ठेवली आहेत, मात्र पेरण्या झाल्या नसल्याने खतांची विक्री घटली आहे. वाशिम बाजार समितीमध्ये इयर टॅग नसताना देखील जनावरांची खरेदी विक्री केली जाते. पशुसंवर्धन विभागानं कानावर शिक्के असल्याशिवाय जनावरांची खरेदी विक्री होणार नाही असं स्पष्ट केलं होतं. मात्र तरीही बाजारात इयर टॅग नसलेली गुरं आढळली आहेत.